सर्वांना मानाचा जोहार, जय सेवा जोहार, जय आदिवासी, आपकी जय, जिंदाबाद. आदिवासी मल्हार कोळी, कोळी मल्हार समाज महासंमेलन, सहावे महासंमेलन 2024-25, रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठिकाण श्री अंकुश देसले यांचे जोहार कृषी पर्यटन केंद्र, महाराष्ट्र किसान हॉटेलच्या मागे, मुक्काम सातिवली, देसले पाडा. संपूर्ण आदिवासी मल्हार कोळी समाज, समाज एकता, संस्कृती आणि उज्ज्वल भविष्याच्या दिशेने एक पाऊल. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. जय आदिवासी, जय सेवा जोहार, जय मल्हार, जय सरकार. हा मेळावा जो आहे हा सहावा मेळावा आहे. योगायोगाने हा 6 एप्रिल 2025 रोजी सहावा मेळावा 6 तारखेला आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून सहकार्य करावे, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हा मेळावा किंवा हे महासंमेलन घेण्याच्या मागील इतिहास आणि भविष्यकालीन वेध घेण्यासाठी, आशय समजून घेण्यासाठी आणि आपले विचार व्यक्त करण्यासाठी आपल्या समाजाच्या प्रती आपण उपस्थित राहावे हे आपणास पुन्हा एकदा समाजाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.